नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. मलाही संसार आहे, स्वांनंदीला अश्रू अनावर. लग्न हा इतकाच स्वानंदी का होणार भाऊ, मालिकेत नवीन ट्विस्ट. वीण दोघांतली ही तुटेना ही मालिका आता प्रेक्षकांच्या मनात हळूहळू जागा निर्माण करत असल्याचं पाहायला मिळत आहे. मालिकेत अभिनेत्री तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे हे लोकप्रिय कलाकार प्रमुख भूमिकेत दिसत आहे. तेजस्विनीने स्वानंदी उर्फ नंदुताई तर सुबोध भावे आणि समर उर्फ पिंट्या दादा ही भूमिका साकारली आहे. दोघेही स्वतःच्या कुटुंबावर अतोनात प्रेम करतात. स्वतःच्या भावंडावर त्यांचा खूप जीव आहे. त्यासाठी ते काही करायला तयार होतात. स्वानंदीचा भाऊ रोहन आणि समीरची बहीण अधिरा यांचे एकमेकांवर प्रेम आहे. त्यामुळे अधिरा आणि रोहन यांच्या लग्नासाठी स्वानंद व समर त्यांच्यातील मतभेद विसरून एकत्र आले आहेत. या सगळ्यात रोहननी ही घोषणा केली, जोपर्यंत त्यांच्या मोठ्या बहिणीचे म्हणजे स्वानंदीचे लग्न होत नाही तोपर्यंत तो लग्न करणार नाही. अधिरा व रोहनच्या लग्नाच्या त्यांच्या या अटीमुळे उशीर होऊ शकतो म्हणून समरने स्वानंदीच्या लग्नाची जबाबदारी घेतली. तसेच तिचे स्वयंवरही रचण्याचा प्रयत्न केला, पण या सगळ्याला स्वानंदीने विरोध केल्याचं पाहायला मिळत आहे. वय वाढले आणि लग्न झाले नाही म्हणून अनेकदा कधी घरच्यांकडून तर कधी बाहेरच्या शब्दामुळे स्वानंदी दुखावली जाते. आता या कारणामुळे स्वानंदीच्या अश्रूचा बांध फुटणार असल्याचं प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. झी मराठी वाहिनीने सोशल मीडियावर वीणा दोघांतली ही तुटेना या मालिकेचा एक प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये पाहायला मिळते की स्वानंदी व तिच्या आईमध्ये बोलणे सुरू आहे. स्वानंदी तिच्या आईला म्हणते, लग्न हा इतकाच काय रिपिटिव्ह आहे का? सामाजिक जाणीवेतून मी आज वृद्धाश्रमसाठी काम करते. तुमच्या सगळ्यांचं मी सगळं बघते. सायन्सची डिग्री घेतली आहे. हे सगळं पाण्यात आहे ना? का तर माझं लग्न झालेलं नाही. स्वतःच्या पायावर उभे राहायला घ्या, राहिलो आम्ही स्वतःच्या पायावर उभ्या, पण नाही तुमचं मन खालीच मान खालीच आहे का? माझं लग्न मी नाही करण्याची माझी इच्छा नाही. हा प्रोमो पाहिल्यानंतर अनेक नेटकऱ्यांनी कमेंट करत तेजश्रीच्या अभिनयाचे कौतुक केले आहे. तेजश्री खूप उत्तम अभिनेत्री आहे. स्वानंदीचं अगदी बरोबर आहे. मन हेलावून टाकणारा क्षण. खूप उत्तम अभिनय, खूप गुणी कलाकार आहेस तू. खऱ्या आयुष्यात सुद्धा अशीच स्ट्रॉंग राहा. खूप छान अप्रतिम ॲक्टिंग करतेस तेजू. सगळ्याच अभिनयात जिंकून टाकतेस. अगदी मन खूप छान आहे आणि दिसायलाही सुंदर आहे. तेजू, तू खूप उत्तम अभिनेत्री आहेस. हा सीन तू नेहमीप्रमाणेच खूप सुंदर केलास. काय अभिनय आहे तेजश्री, तू उत्तम आहेस. तुझ्याबद्दल काय बोलावं सुचत नाही. कोणी इतकं कसं परफेक्ट असू शकतं? तुझ्या परफॉर्मन्सबद्दल बोललं तेवढंच कमी आहे. अशा अनेक कमेंट्स आहेत. नेटकऱ्यांनी कौतुक केले.